झलक समशे <laughs> मी बोलत नाही पण माझा पेपर बोलतो आणि मी मांडणी केली त्यावेळेसच्या घटनाक्रम बोलता मला ज्याला कसं असतं ज्याला कामच नाही करायचं ना काम न करणारा माणूस बोल घ्यावडा असतो तेव्हा बोलतो श्रेय घेण्याचा प्रयत्न करतो मला गरज नाही ना ज्यावेळेस मांडणी केली समाजा तर माझा रेल्वेचा विषय आला रेल्वे मंत्र्यांना मी सुप्रिया ताईंला बरोबर घेऊन रेल्वे मंत्र्यांना परत चार वेळा भेटलो मी भेटल्यानंतर मी जे पत्र दिलं त्यावेळेस ते प्रेसला आलं व्हायरल झालं मी नंतर संसदेमध्ये हाऊसमध्ये सुद्धा झिरो हाऊसमध्ये विषय मांडला की माझा संभाजीनगर देवगड शनी शिंगणापूर नगर सुपा रानजनगाव तुमचं शिक्रापूर आणि पुन्हा अशी रेल्वे मला माझी मंजूर झाली पाहिजे त्यासाठी मी त्यांना दोन प्रकारचे सांगितलं की हा मार्ग तीर्थक्षेत्रासाठी सुद्धा फायदेशीर देवगड एक तीर्थक्षेत्र आहे शनी शिंगणापूर एक तीर्थक्षेत्र आहे पुन्हा गणपती रामजनगाव एक मंदिर आहे तीर्थक्षेत्र आहे ही सगळ्या तीर्थक्षेत्राची गोष्टी सांगितल्या त्याचबरोबरीने याचा दुसरा फायदा असा औद्योगीकरण संभाजीनगरमधून निघल्यानंतर वाळू एम आय डी दी सी आहे त्यानंतर आमची नेवासा फाटा सुद्धा एम आय डी सी झालेली तीसुद्धा ग्रोथ होईल नगरमध्ये एम आय डी दी सी सुप्याला चांगली मोठ्या प्रमाणात एम आय डी दी सी झाली नंतर पुढं रान कारेगावच्या भागात एम आय डी सी झाली सनसवाडीला एम आय डी सी झाली औद्योगिकरण आणि तीर्थक्षेत्र असा ताळमेळ घालून मी ती मांडणी पण केली हे पत्र पण दिलेलं आहे हे सगळ्या उभ्या महाराष्ट्राने नाही उभ्या देशांनी पाहिलं त्यामुळं स्त्रियांचा संबंध नाही मेडिकलच्या कॉलेजच्या बाबत पहिली मानणी मी केली आजपर्यंत काय लोकांनी कधी मान्य केली का दाखवायचं पत्र मेडिकल कॉलेजची आम्ही मागणी केली काय नाही मी मेडिकल कॉलेजच्या बाबतीत त्या आरोग्यमंत्र्यांना भेटलो आरोग्य राज्यमंत्र्याला भेटलो पत्र दिलं आणि त्यावेळेस मी ज्यावेळेस पत्र दिलं ते पत्रसुद्धा मीडियासमोर व्हायरल झालं ना ते पत्र दिलं पत्र तर देऊन राहिलो नाही मी परत हाऊसमध्ये विषय मांडला आणि मला त्यानंतर संबंधित मंत्री महोदयांनी मला पत्र पण दिलं तुम्ही असं असं पत्र दिलं तुमचं पत्र आम्ही आम त्या ठिकाणी त्या पत्राचा विचार करून त्या मेडिकल कॉलेज बरोबर योग्य मेडिकल कॉलेज ची मला मंत्री असं पत्र पण झालं त्यामुळं हे श्रेय घेणारे काम करायचं नाही फक्त बच्चन करणारे काही काय योगाय त्याच्यातला नाही मी काम करणारा माणूस आहे परत कलेक्टर साहेबांना सांगितलं की मेडिकल कॉलेज हे नगरच्या लगत झालं पाहिजे याबाबत मी एक शासन निर्णय सुद्धा दिला सिव्हिल हॉस्पिटलच्या पाच ते दहा किलोमीटरच्या अंतरावर जर मेडिकल कॉलेज झालं पाहिजे त्यामध्ये माझा एक ग्रिवारी फायदा असा होता की नगर शिहाराची सुद्धा ग्रोथ होईल हे सुद्धा मेडिकल कॉलेज असू रेल्वे असू आणि अनेक आजू लोकांशी प्रोजेक्ट आमचे आहेत ते जर आत्ता सांगितले तर

माझ्या पावला त्यांची ऍक्टिव्हिटी चालू आहेत त्यांच्या शैलीमध्ये त्यांची उत्तर दिलेली आहेत आमच्याशी बातचीत केली त्याबद्दल धन्यवाद आपले आणि जो एल्गार आहे बेबुदोषणाचा जो <laughs> नगर <laughs> निर्माणसाठीचा आहे तो तिला लवकरच तिला